श्री swamisamarth मित्रांनो, स्वप्न पाहणे आणि ते साकार करणे हा एक अद्भुत अनुभव आहे. आपण सर्वजण स्वप्न पाहतो. असे म्हणतात की स्वप्ने ही आपल्या दिवसभरात केलेल्या कामांचे फलित असते. स्वप्ने अनेक वेळा लोकांना पैसा, मंदिर, आग, साप, घनदाट जंगल हे देखील दिसतात. अरण्य स्वप्न शास्त्रामध्ये आपल्याला चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही स्वप्नांचे तपशीलवार वर्णन मिळते. अनेक स्वप्ने दिवसा दिसतात, अनेक स्वप्ने मध्यरात्री दिसतात, काही स्वप्ने ब्रह्ममुहूर्तावर दिसतात. प्रत्येकाचे स्वतःचे महत्त्व आणि भिन्न अर्थ आहे. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात वारंवार जंगल दिसत असेल तर या स्वप्नाचा अर्थ काय आहे. स्वप्नात जंगल दिसणे शुभ संकेत देते असे स्वप्नशास्त्रात सांगितले आहे. स्वप्नशास्त्रात असे सांगितले आहे की स्वप्नात जंगल पाहिल्यास तुमच्या जीवनातील समस्या दूर होतात. याशिवाय तुम्ही बिझनेस ट्रिप देखील करू शकता, ज्यामुळे तुमची संपत्ती तयार होते. हिरवे वन पाहणे. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात हिरवे वन दिसल्यास त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतात. हिरवे जंगल पाहिल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारते असे स्वप्नशास्त्रात सांगितले आहे. यासोबतच व्यवसायात नफ्याच्या संधीही निर्माण होतात. याशिवाय तुमचे रखडलेले काम आणि तब्येत सुधारण्याची चिन्हे दिसतात. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात कोरडे जंगल दिसले तर असे मानले जाते की त्यांच्या जीवनात अशुभ परिणाम प्राप्त होतात. स्वप्नशास्त्रानुसार हा प्रकार जंगल पाहणाऱ्याच्या जुन्या समस्या परत येण्याची शक्यता आहे. स्वप्नशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात जंगले कापताना दिसली तर तुमच्या जीवनातही अडचणी येऊ शकतात. असंही म्हणतात की स्वप्नात कापलेले जंगल दिसल्याने येणाऱ्या रोगांचा इशारा होतो. असे स्वप्न पाहून अपघात होण्याची देखील शक्यता असते.
जळणारे जंगल. बऱ्याच लोकांना त्यांच्या स्वप्नात जळणारे जंगल देखील दिसते आणि ते पाहून ते घाबरतात. परंतु जर स्वप्नशास्त्रावर विश्वास ठेवायचा असेल तर असे स्वप्न तुमच्या जीवनात शुभ संकेत घेऊन येते. या प्रकारच्या स्वप्नांचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनातील समस्या दूर होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.